नमस्कार मित्रांनो, मी Omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता जातो खाली नदीवरती. मी तुम्हाला बोललो होतो की पावसाळ्यात पूर्ण हिरवागार असतं, खाली शेती करतात लोक बहुतेक जण इथे. ते तुम्हाला दाखवेन. म्हणजे बघा, आपल्यासोबत आज दीपराज आहे. म्हणजे आता दीपराजच्या घरात होतो, मागाशी पाऊस पडत होता. दीपराज पण आजारी आहे, मग गेलो नाही. हे बघा मित्रांनो, इथूनच ग्रीनरी स्टार्ट झाले. पाऊस बऱ्यापैकी पडतोय, अजून चालूच आहे पाऊस. हे बघा, हे बघा खाली फुल ग्रीन, फुल फुल. तर मित्रांनो, आम्ही मासे पकडायला खाली गेलो होतो. म्हणजे रात्री पाऊस पडत होता, रात्री मासे चढले होते. गेलो थोडे जास्त भेटले नाही, थोडेफार भेटले. आणि व्हिडिओ मला शूट करता नाही आले, कारण पाऊस खूप पडत होता, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता नाही आले त्या माशांची. आणि एवढे दिवस आपले व्हिडिओ पण नाही आले. त्याच्या मागचं कारण हा आहे की आमचा ॲक्सिडेंट झाला होता, माझा, दादाचा आणि चिन्मयचा. आम्ही तिघंजणं गाडीवरून स्लिप झाले होते. म्हणजे कसं, साईडला ढिगारा होता मातीचा, त्याच्यावरती दगड होता. तो दगड आहे तो आला तो डायरेक्ट आमच्या गाडीखाली, आणि त्याच्यामुळे तिघंजण आम्ही स्लिप झाले. लागलं होतं मला जरासं, म्हणजे थोडंफार लागलं होतं पायाला, तरी पण खाली मासे पकडत जात होतो. अजून पण लागले. गाडी आता आहे शोरूमला आहे, ती आणायला जाऊ आपण थोड्या वेळात. थोड्या वेळात म्हणजे जाऊ, अजून काही कॉल आला नाही आम्हाला. कॉल येईल तेव्हा आम्ही जाऊ. तो ब्लॉग मी तुम्हाला नक्की दाखवेन खाली. हे बघा, एक मिनिट, तुम्हाला बॅक साईडचा कॅमेरा करून दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघताय समोर दीपराज आहे, चालतोय. फुल ग्रीन, फुल पूर्ण एक नंबर. हे बघा दीपराज बघा इथे. बघा मित्रांनो, पूर्ण ग्रीनरी आहे. हे बघा फुल. आणि समोर इथे पाण्याची टाकी आहे. अजून आव्हान मोठा झाला नाही, आव्हान छोटं आहे अजून. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. दीपराज तिथे आपली वाट बघता जावे. हे बघा, अजून आव्हान छोटा आहे. जेव्हा भात लावायला सुरुवात करतील तेव्हा पण मी तुम्हाला दाखवीन तो पण ब्लॉग. हे बघा मित्रांनो, हे बघा, तुम्हाला हे लोकेशन मागच्या आठवत असेल, ब्लॉगमध्ये दाखवली होती. मासे पकडतात, म्हणजे इथे मासे चढतात. आणि नद्या पाणी पण खूप वाढलं, ते पण मी तुम्हाला आता दाखवेन. आम्ही आता तिकडेच जातो खाली नदीवरती. आणि तुम्हाला बोललो होतो की वज्रावरती पाणी खूप असतो, तिथे पण खूप पाणी आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आज मी. हे बघा बॅक साईड.
मित्रांनो हे बघा पाणी किती आता कमी आलाय. हा पाळणा होता तो मी तुम्हाला दाखवला होता, पाऊस पडत होता तेव्हा किती बरेच मासे पकडले शैलेशनी पण. हे बघा इकडची कोईन होती इथे ते. हा बघा दीपराज इथे बसला, इथे निवांत बघत बसलाय खाली. तो वज्राकडे चाललोय मी आणि दीपराज. पाऊस पण सुरुवात झाली पडायला, तुम्हाला आवाज येत असेल छत्रीचा. वज्राकडे जातो तिकडे, तिकडचं पाणी दाखवतो तुम्हाला. खूप पाणी वाढलं तिकडे पण, आणि तिथे पण मासे खूप पकडले. तिथे पाळणा होता, मी तुम्हाला दाखवला होता बघा तो. एक मिनिट, मग बॅक साईडचा कॅमेरा करून व्ह्यू दाखवतो.
हा अजून बाजूला
हे बघा मित्रांनो बॅक साईडचा व्ह्यू.
काय पकडते?
हां
मोबाईल डायरेक्ट उलटा पकडला असा.
मित्रांनो इथं उन्हात आत तर तुम्हाला काय भेटणार ना, सगळं पांढरं पांढरं शुभ्र. आणि आता बघ इथे ग्रीन आहे पूर्ण फुल. मित्रांनो आपण आता वाडीत पोहोचलोय. थोड्या वेळात तिथून खाली जाऊ आणि आमचा विसर्जन कट्टा पण तुम्हाला दाखवतो गणपतीचा, तो पण तिथेच आहे. मागं मला इकडे दिसत असेल बघा मित्रांनो. हे बघा पक्के रोड झाले आता कोकणात आमच्या इथे, बरीच डेव्हलपमेंट झाले. हे बघा इकडे एक रोड आहे, हे बघा, दीपराज बघा मागं. मित्रांनो हे बघा आमचे पक्के रोड पूर्ण. ह्या समोरचा जो घर आहे तो आता नवीन झाला आहे, पहिले तिथे घर नव्हता, फुल हे होता, शेत होता. हे बघा इकडे पण बघा मित्रांनो कोकणातल्या गल्ल्या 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 कशात. इकडे काम चालू आहे.
एवढा टाकतो कशाला काय रे भाई, एवढा टाकतो कशाला? बांधण टाकायचं तर खाली एक.
हे बघा मित्रांनो आम्ही आता आपल्या वाडीत पोहोचतो. तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असाल, रील्समध्ये माझं गाव तुम्हाला दाखवतो, जाधववाडी आणि फागेवाडी. भरणे इकडे पकडून झालेत, मासे पण पकडून झालेत. आता फक्त ओळ आहे ती गणपती बाप्पाची. बघूया गणपती पण खूप मजा येते. मी तो पण ब्लॉग तुम्हाला दाखवीन प्रत्येक दिवसाचा, 5 दिवसाचे 5 ब्लॉग तुम्हाला दाखवीन. हे बघा मित्रांनो
पाणी बघ आले नदी. अरे नको जाऊया वाजराकडे जायची, मला जावंसं वाटत नाही.
नदिया पाणी पण खूप वाढलं आहे. जाऊया फिरून येऊया थांबा इकडून खालून. हे बघा मित्रांनो गणपती विसर्जनला आम्ही इकडून इकडे येतो ह्या साईडला, खालती तुम्हाला दिसत असेल.
एक काम करूया काय
हे बघा समोर नदी.
काय रे, वाडाखाली पैसे ठेवले तो बायकानी
हा <laughs> ठेवली नसेल जा बघ.
ते बघा.
मित्रांनो हे बघा आमचा फुल ह्या त्या साईडला गेला तर सुकिवली येते, जवळ आहे आमच्या इथून. आणि हे बघा हा आमचा विसर्जन कट्टा आहे, इथे गणपती असतात फुल सगळे. हे बघा नदीला पाणी पण तुम्हाला दाखवतो मी आता. पाणी म्हणजे पहिला तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल तेव्हा पाणी एवढा म्हणजे खूप वाढला होता, आता जरा कमी झाला आहे, पाणी निव्वळ आला आहे. बघा पाऊस पडला ना ते जे समोरच्या पायऱ्या आहेत ना त्या अख्ख्या पाण्यात जातात. हे बघा समोर पण आता काम चालू आहे. हे बघा तिकडे पण विसर्जन कट्टा बांधताय. तर मित्रांनो वाघ बारस आम्ही इथे साजरा करतो, तुम्हाला दाखवतो मी. एक मिनिट, बॅक साईडचा कॅमेरा घेतो, इथे करतो आम्ही साजरा. तो पण ब्लॉग मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. दीपराज पुढे घेतो बघा इकडे. पावसाचा फोर्स मित्रांनो परत वाढला आहे, तुम्हाला आवाज येत असेल छत्रीतून. मी छत्री घेतली, दीपराजने पण छत्री घेतला. पहिले मासे पकडायला गेलो होतो तेव्हा रेनकोट घेतलेला, पण आता छत्री घेत नाही. दीपराज पण आजारी आहे तरी पण त्याला आणली खाली. हे बघा मित्रांनो तुम्हाला पाऊस दिसत असेल पडतो इथे, आणि नदीचं पाणी पण बघा. मित्रांनो आम्ही इथे पोचलोय, मग पाणी दाखवतो काय पाणी वाढलं आहे प्रमाणाच्या बाहेर. मी तुम्हाला एकदा ब्लॉग दाखवला होता तेव्हा पाणी बघा आणि आत्ताचं पाणी बघा. एक मिनिट तुम्हाला बॅक साईडचा कॅमेरा करून दाखवतो. हे बघा मित्रांनो काय फोर्स आहे पाण्याला. हे बघा, हे बघा किती पाणी वाढलं आहे. हा दीपराज तिकडे व्हिडिओ शूट करतोय. हे बघा पाणी फोर्स बघा. अजून पुढे जायचा प्रयत्न करतो तुम्हाला दाखवायला. हे बघा हा पाणी, हे बघा मित्रांनो तुम्ही बघितलं किती पाणी होतं. तुम्ही विचार करा इथं वज्रावरती एवढा पाणी आहे, मग आपण तिकडे नदीवरती गेलो होतो तो पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवला होता, तिथे किती पाणी असेल, खूप पाणी आहे. हे बघा बॅक साईडला तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पाऊस किती जोरात आला येतो. हे बघा इकडे शेत आहे, आव्हान अजून लहान आहेत.
आणि ही माझी वाडी. त्या साईडला पण अजून घरं आहेत तिकडे, हे बघा दाखवतो मी. मित्रांनो, आम्ही आता इथे वरती हायवेवरती आलोय. आम्ही आता घरी जातोय. चला बाय.